नमस्कार, प्रतिष्ठा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत. सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सगळीकडे सुरू आहे आणि या प्रश्नावर आपण गेले काही दिवस बोलतोय, वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करतोय. तर आजचा जो आपला चर्चेचा विषय आहे तो काँग्रेसचा जो परवा गुरुवारी मेळावा झाला काल, तर त्या मेळाव्याच्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्रबुद्धे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर काल जो मेळावा काँग्रेसचा सांगलीमध्ये झाला आणि त्याला राज्यातले जे काँग्रेसचे प्रमुख नेते होते ते सगळे त्या कार्यक्रमाला, त्या मेळाव्याला आले होते.
हो,
आणि मग काय काय झालं, चर्चा झाली, पण त्या मेळाव्याचा नेमका उद्देश काय होता आणि मेळावा कशासाठी घेतला आणि त्या मेळाव्याचं फलित काय होणार, तर या संदर्भात आपल्याला चर्चा करायचं. तर तुम्हाला काय वाटतं सर?
एक आहे की आपल्याला माहीत आहे सांगलीच्या उमेदवारीचा आणि याचा घोळ गेले 2 महिने काँग्रेसचा चाललेला होता. ही जागा आमचीच आहे, काँग्रेसलाच दिली पाहिजे वगैरे म्हणत होते आणि तिकडं त्यांनी दाबून उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि प्रवक्ते खासदार संजय राऊत ते तर जोरातच बोलत होते. म्हणजे त्यांनी यांचं ऐकलंच नाही काही. म्हणजे काल जे सगळे नेते व्यासपीठावरती उपस्थित होते, म्हणजे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे अत्यंत आक्रमक नेते म्हणून खरं म्हणजे प्रसिद्ध आहेत.
बरोबर.
पृथ्वीराज चव्हाण हे माजी मुख्यमंत्री, एकेकाळी केंद्रामध्ये सुद्धा मंत्री म्हणून काम केलेले वजनदार नेते. बाळासाहेब थोरात जे सिनियर मिनिस्टर मंत्रिमंडळात होते आणि तेही प्रदेशाध्यक्ष होते काँग्रेसचे. त्याशिवाय डॉक्टर विश्वजित कदम आमदार आहेत ते. त्यानंतर विक्रम सावंत आमदार व्यासपीठावरती उपस्थित होते जतचे आपले. सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील उपस्थित होते. हे सगळी मंडळी असं गाऱ्हाणं सांगत होती असं मला वाटलं. म्हणजे मग ह्या सगळ्यांची काय ताकद आहे हे या मेळाव्यावरून आपल्याला दिसलं की नाही हो, आम्ही खूप प्रयत्न केला, विश्वजित कदमने खूप प्रयत्न केले, हे केले ते केले असं सांगत होते सगळेजण. पण या सगळ्यातनं आपल्याला एक निश्चित झालं की हे सगळे एवढे नेते आणि कोणते केंद्रातले वेणुगोपाल आणि कोणते नेते आहेत, ह्या सगळ्यांनी प्रयत्न करून सुद्धा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत यांनी यांना दादच दिली नाही. आणि मग हेच आम्हाला ज्यांनी दाद दिली नाही, आमचं काही चाललं नाही हे सांगायचा हा मेळावा यांनी घेतला का काय असं वाटतंय. मुळात कशी हे आहे की निवडणुकीला म्हणजे मतदानाला कालचा दिवस आपण जर धरला गुरुवारचा तर 10-12 दिवस शिल्लक राहिले.
बरोबर. 10व्या दिवशी
त्या उमेदवाराची घोषणा होऊन चंद्रहार पाटलांनी उमेदवारी अर्ज भरून त्यानंतर मोठी सभा घेऊन सगळं चालू आहे.
हो.
एकीकडं विशाल पाटलांनी बंडखोरी केली आहे, काँग्रेसचे ते प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांनी बंडखोरी केली आहे. इकडं भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार संजय काका पाटलांचा प्रचार तिसऱ्या चौथ्या फेरीपर्यंत आता पोहोचलेला आहे.
बरोबर.
या सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं मेळावा मुळात घेतला का?
कशासाठी घेतला?
कशासाठी घेतला? काय त्यांचं ह्या असा मेळावा घेण्यामागचं त्यांचा उद्देश काय होता त्यातला? तुमचं तरी काय मत आहे, काय वाटतंय तुम्हाला त्याच्यात?
मला तरी असं वाटतंय की जे काय कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जे काही संभ्रम अवस्था आहे की आता एकतर विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली आहे आणि नेते सगळे आता महाविकास आघाडीचा धर्म पाळला पाहिजे म्हणून आता चंद्रहार पाटलांच्या प्रचारामध्ये सगळे जाणार आहेत.
बरोबर,
तर चंद्रहार आता काँग्रेसची जबाबदारी अशी राहिली नाही. जरी विशाल पाटील काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष असले, त्यांच्यावर अजून तरी त्यांनी काही कारवाई केलेली नाही. त्यांनी अजूनही त्यांना
आणि काँग्रेसमधली कारवाई काय असते आपल्याला माहिती
माहिती आहे. हा, ते काय 6 वर्ष निलंबित आणि निकाल झाल्यावर किंवा मतदान झाल्यानंतर पक्षामध्ये लगेच सन्मानानं परत अशी ती कारवाई असणार आहे.
बरोबर
पण अजून त्यांनी ते सुद्धा कारवाई केलेली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता काँग्रेसवाल्यांची अशी परिस्थिती झालेली आहे की एवढे सगळे गेले काय 2 महिने जो संघर्ष त्यांनी तिकीट मिळावा, हे सांगलीची जागा मिळावी ह्यासाठी केला, एवढा संघर्ष करून दिल्लीपर्यंत जाऊन महाविकास आघाडीमध्ये त्यांची विनिंग असणारी जर सीट त्यांनी मिळवू शकले नाही, जागा मिळवू शकता, हा काँग्रेसचा पराभव आहे.
हो, हो, हो.
आणि या पराभवावरती कुठंतरी आपल्याला कुठं काय ते दुःखावरती दुःखावरती मलम लावायचा प्रकार जो आहे, हा फुंकर घालायचा, तो प्रकार त्यांनी कालचा मेळावा घेऊन केलेला आहे.
पांघरून घालायचं, फुंकर घालायची,
आणि त्यामधून आता कसं झालंय की त्यांच्या मनात सुप्त जरी इच्छा असली किंवा विशाल पाटील आपले उमेदवार आहेत, त्यांना आपण त्यांना मतं दिली पाहिजेत, तरी सुद्धा त्यांनी त्यांना ते मतं देऊ शकत नाही, कारण चंद्रहार पाटील यांना जास्तीत जास्त मतं मिळवून देणं ही काँग्रेसची जबाबदारी.
हो, बरोबर.
आणि काल मला वाटतं विश्वजित पाटील, विश्वजित कदम असं म्हटले, पण जे काय तुम्हाला मिळतील मतं काँग्रेसचीच असणार आहे.
ते आमचंच मतदान म्हणजे याचा अर्थ शिवसेनेची इथं मतं काही नाही,
शिवसेने मतं इथं काय नाही आणि तुम्हाला काँग्रेसच मतदान देणार आहे, असा त्याचा अर्थ आहे.
बरोबर,
ह्यातनं अजून एक गोष्ट आहे की महाविकास आघाडीच्या राज्यभर ज्या काही निवडणुका सुरू आहेत तिथं राज्यभर काय काँग्रेसच्या सीटा उभ्या राहिलेल्या आहेत, तर त्या आपण सुरक्षित करायचं काम त्यांनी काल तिथं सांगलीत मेळावा घेऊन केलेलं आहे, असं मला वाटतं.
त्याचं कारण मलाही तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, कारण मला असं वाटतंय की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा महत्वाचा पक्ष आहे, दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. शिवसेनेनं 21 जागा घेतल्या तर काँग्रेसला 17 जागा दिल्या आणि राष्ट्रवादी तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. खरं म्हटलं तर पवार साहेब, शरद पवार साहेब हे देशाचे पंतप्रधान होणार अशा स्वरूपाची 90 सालापासून आपण चर्चा करतोय, बघतोय.
चर्चा ऐकतोय, होय.
अशा मोठ्या नेत्याच्या पक्षाला यांनी तिसऱ्या क्रमांकावर इथं ढकललेलं आहे याच्यामध्ये.
ढकल, बरोबर. बरोबर.
आणि प्रत्यक्षात जेव्हा विधानसभेची सुद्धा निवडणूक झाली त्यावेळेला शिवसेना 1 नंबरचा पक्ष होता, 56 जागा मिळून, हे खरं आहे.
खरं आहे, बरोबर.
पण राष्ट्रवादीनं 54 जागा मिळून दुसरा क्रमांक मिळवला होता आणि काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर होती.
मिळवलं होतं, बरोबर.
<clears throat> मला असं वाटतंय की काँग्रेसला सुद्धा ज्या ह्या काही जागा मिळालेल्या आहेत या घटक पक्षांच्या वाटाघाटीमध्ये महाविकास आघाडीतल्या, तर जर सांगलीमधल्या बंडखोरीला तुम्ही पाठिंबा दिला जाहीरपणे किंवा काँग्रेसनं जर त्याला फूस दिली त्या बंडखोरीला, तर संपूर्ण राज्यात त्याचा परिणाम होईल अशी यांना निश्चितच वरनं इशारा दिला आहे.
नक्की नक्की होणार. आणि राज्यभरात येणाऱ्या निवडणूक ज्या त्यांच्या जिंकणाऱ्या सीटा ज्या आहेत त्या सुद्धा ह्यात पडण्याची शक्यता आहे.
हा पुढच्या निवडणुका सुद्धा हा हा अडचणीच्या येतील आणि यामुळंच त्यांनी सांगलीत येऊन हा मेळावा घेतला.
हां.
आता संपूर्ण मेळावा जर आपण बघितला तर सगळे नेते म्हणजे अगदी विश्वजित कदमांसकट सगळ्या नेत्यांनी हे सगळं रामायण सांगितलं, काय काय झालं ते झालं.
सांग, बरोबर.
आणि परत कीर्तनकार जसे मूळ समेवरती येतात तसे मग पुन्हा महाविकास आघाडीबरोबरच आपण आहे.
हां. हां.
मग तुम्ही ह्याचा अर्थ असा की ते ठरवूनच आले ते की इथं महाविकास आघाडीच्या बाजूला आपण जायचं, असं हे लोकांची मानसिकता तयार करायची, हेच त्यांचं एकूण ते दिसते.
बरोबर. तयार करायचे.
कारण स्पष्टपणे नाना पटोलेंनी जर असं सांगितलं शेवटी की आपल्याला मशाल पेटवायची आहे, हा मशाल पेटवायची म्हणून सांगितलं त्यांनी, आणि पंजा आपला त्यांच्या मदतीला गेला पाहिजे, याच्यावरनं त्यांनी हे निश्चितपणे ठरवून आलेले होते.
हो, बरोबर. हो. बरोबर. हो.
पण त्यापेक्षा सुद्धा मला एक अतिशय गंभीर गोष्ट अशी दिसली सगळ्यांच्या बोलण्यामध्ये की ही जी भानगड झाली आहे सांगलीतली काँग्रेसच्या उमेदवारीची आणि शिवसेनेच्या उमेदवारी, याच्या मागं सगळ्यांनी षडयंत्र असा शब्द वापरला.
बरोबर आहे की. हां.
म्हणजे जो एखाद्या फार गंभीर प्रकारच्या घटनेकरता जो वापरला जातो तो षडयंत्र शब्द वापरला.
वापरला जातो, बरोबर.
विश्वजित कदमानी तर सापशिडीचा खेळ सांगितला, सापाच्या तोंडात आम्ही अडकलो आणि खाली आम्ही पोचलो त्या ह्याच्यामध्ये.
सांगितलं. परत खाली आलो. हां.
तर त्याच्याहून पृथ्वीराज चव्हाणांचं विधान जे होतं ते मला अधिक गंभीर वाटतंय.
बर.
ते असं म्हणले की यामध्ये नेमकं काय घडलंय हे हळूहळू उघडकीला येईल, याचा अर्थ काहीतरी घडलंय.
बर बर बर. हा, नेमकं घडलंय.
आमच्या तर्कशास्त्रामध्ये लॉजिक ज्याला म्हणतो आपण, त्या तर्कशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की धूर येतोय म्हणजे तिथं अग्नी आहे, धूमस्तथा अग्नी धूमस्तथा म्हणलेलं आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
म्हणजे जिथं धूर येतो तिथं अग्नी आहेच.
आहेच आहे.
एवढा काल जो मेळाव्यात धूर निघाला त्यात काहीतरी भानगड झालेली आहे आणि ही नेमकी केली कुणी ते कोणी जाहीरपणे बोललेलं नाही.
बरोबर. हां. बोलले नाही किंवा त्या संदर्भानं पण काही चर्चा झालेली नाही.
कारण मला असं वाटतंय काही चर्चा झाली नाही. कदाचित ते जर काही बोलले असते तर आता शिवसेनेवर पण यांचं वाकडं आणि कुठल्या तर पक्षावर पण यांचं वाकडं व्हायची वेळ आली, असं मला एकूण त्यांच्या बोलण्यावर.
वाकड व्हायचं, बरोबर. नाही, पण मला ते नाना पटोलेंचं एक त्यांनी जे वाक्य बोलले का नाही की षडयंत्रात मी फसलो, राजकीय पटलावरती एका राष्ट्रीय पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करणारा माणूस असा एखाद्या षडयंत्रामध्ये फसू कसा शकतो?
हां हो बरोबर. अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, खासदार म्हणून काम केलेले. हो, बरोबर.
आणि जर प्रदेशाध्यक्ष फसू शकत असेल तर मग एखाद्या उमेदवाराला फसवणं लोकांना किती सोपं आहे.
किती सोपं आहे. बरोबर.
आणि मग
षडयंत्रात फसलो म्हणणं ही अतिशय गंभीर गोष्ट आहे.
हे लय गंभीर म्हणजे फारच वाईट आहे.
हो.
कारण इतक्या एका प्रदेशाध्यक्षानं, राष्ट्रीय पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना असं कबुली देणं लोकांसमोर आणि कार्यकर्त्यांसमोर, त्या कार्यकर्त्याची मानसिकता काय झाली असेल आणि मग अशा फसणाऱ्या लोकांच्या बरोबर तर लोकांनी का राहावं?
बरोबर. हो, बरोबर.
असा पण एक प्रश्न आहे ना. काल मला काय काल काय काल काल एक काय काही कार्यकर्ते भेटले, त्यातले एक दोन कार्यकर्ते मला असं म्हटले की अहो म्हटले यांना काय अक्कल आहे का नाही, म्हटले यांनी कसं बोलतात बघा, म्हटले अहो ह्यांना कळेनाच आम्हाला नेमकं काय सांगायचं आहे, आणि तुम्ही जर फसणार असाल तर आम्ही तुमच्या बाजून तर का राहू, आम्हाला दुसरे नाही आहेत का मग उमेदवार?
असा प्रश्न निर्माण. हां. <chuckles> हां. खरं म्हणलं तर तानाजीराव, मला असं वाटतंय त्यांनी एक पत्रक जरी नुसतं प्रसिद्ध केलं असतं प्रदेश काँग्रेसच्या वतीनं की उमेदवारीचा सगळा घोटाळा भानगड काय सगळं झालेलं आहे, परंतु आघाडीचा धर्म आहे आपला, त्यामुळं आपण आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी सर्वांनी, काँग्रेस कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी राहायचंय ठामपणे.
हां, तरी चाललं असतं. हां, बरोबर झालेला आहे. हां, राहायचं. बरोबर बरोबर.
एवढंच फक्त करायचं, एक 5-7 ओळीचं आणि विषय संपवायचा. त्यांनी सांगलीमध्ये हा मेळावा घेऊन नसती बलामत अंगावरती घेतल्यासारखं वाटायला लागले मला.
बरोबर. तसंच झालंय ना आता.
हां.
आणि आता काल आपण प्रतिष्ठा न्यूजला बातमी लावली होती की दोस्त दोस्त ना रहा, कारण त्यांनी गेली 2 महिने विश्व विशाल अशा इतक्या पोस्ट केल्या होत्या की विशाल आणि विश्वजित एक एकदम खास मित्र आहेत, मित्र मत्तीला आला, मित्र दिल्लीत घेऊन गेला, मित्रानं एवढी सगळी ताकद लावली, मग एवढी सगळी ताकद पणाला लावून मित्राला यश का आलं नाही, असा पण प्रश्न आहे ना.
हो. हो. हं. हं. सगळी ताकद लावली पणाला. हं. बरोबर.
मग असं एवढं मोठं षडयंत्र करणारा कोण असा घटक आहे की त्या एवढ्या त्या माणसाच्या समोर संपूर्ण सगळे काँग्रेस झुकली,
हो. झुकली. हो. एका जागेकरता ह्या आणि फक्त.
असं काय आहे? हा एका, आणि ते पण एक तुम्हाला लोकसभेची जागा मिळवता येऊ शकत नसेल तर तुम्ही एवढी वर्षे राजकारणात काम करता, तुम्ही एवढी वर्षे राजकारणात तुम्ही आमदारक्या खासदारक्या मिळवल्या, राज्याचं नेतृत्व मिळवता,
आणि गेल्या वेळचा अनुभव जमेला होता.
हा नक्कीच होता ना. हा, पण असंच झालं होतं.
2019च्या निवडणुकीमध्ये ही जागा अशीच थटवत थटवत नेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे गेली आणि विशाल पाटलांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे उभं राहायची वेळ आली.
हा, दिले. हा, वेळ आली,
तिथंच खरी म्हणजे त्याच वेळेच्या ह्याच्यामध्ये खरी बीजं रोवलेली आहेत.
त्यांनी सावध व्हायला पाहिजे होतं मागच्या वेळेस खरं तर.
हा, त्याच वेळेला मागच्या ह्या वेळेच्या बंडखोरी करायची जी वेळ आली आहे ती मागच्या निवडणुकीतली बीजं रोवलेली आहेत त्याची हे आहे.
हा हा. आता इथं अजून एक गोष्ट लक्षात येते सर माझ्या, की एकतर मागच्या 19च्या ज्या निवडणुकीला ही जागा स्वाभिमानीने दिली, पण आणि तो किमान ह्यांना उभा तरी राहता येईल आलं.
हो. हो.
पण आता अशी व्यवस्था झालेली आहे, ही जागा एक तर शिवसेना उबाठा गटाला दिली आणि त्याच्या अगोदर उमेदवार पण त्यांनी दिला त्याच्याबरोबर.
हो. त्यांनी दिला. केव्हा?
हा, म्हणजे विशाल पाटील यांना इथं उभाच राहता येऊ नये अशी व्यवस्था जी कोण कोण षडयंत्र काय सिस्टीम आहे, हा, तर त्यांनी केली.
बरोबर. कुणी आता हे जे म्हणतायत षडयंत्र ते केले, मग ते कोण केले त्याने धाडसानं सांगायचं सुद्धा धाडस नाही त्यांचं.
नाव त्यांनी काल घ्यायला पाहिजे होतं ना.
हा, कुणी धाडस केलं म्हणजे अशा पद्धतीने?
हा, त्यांनी नाव घेतलं असतं तर उलट एखाद्या वेळेस काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांना जिथं अपेक्षित आहे त्या बाजूने गेले असते.
बरोबर बरोबर.
पण आता काँग्रेस कार्यकर्त्यांच्यावर ह्यांनी आता काल मेळावा घेऊन असं लादलेलंच आहे की आपल्याला प्रचार करायचा आहे तो महाविकास आघाडीचा चंद्रहार पाटील यांचा प्रचार करायचा आहे.
महाविकास आघाडीचा. बरोबर.
आणि 14 हा.
मग आता यातनं असा प्रश्न येतो की ह्यातल्या काही नेत्यांनी जर विशाल पाटलांना आश्वासन दिलं असेल किंवा इथपर्यंत आणून सोडलं म्हणा, थोडक्यात इथपर्यंत आणलं आणि मग तिथनं हात काढून घेऊन जर बाजूला गेलेले असतील, जात असतील किंवा जाणार असतील, आज आपल्याला सांगता येत नाही नेमकं.
बरोबर आहे की. हा. हो बरोबर. हा, नाही गेलेच ना आता, काल गेलेच ना त्यांनी.
हां, तर मग विशाल पाटलांनी कुणाच्या बळावरती आता निवडणूक ही लढवायची?
हा. नाही नाही, विशाल पाटलांनी कुणाच्या बळावरती निवडणूक लढवायची ह्यापेक्षा मग त्या षडयंत्राचा हे पण सगळे भाग होते का, असा पण एक मुद्दा चर्चेत आहे.
हां, नाही, षडयंत्राचा भाग नव्हते निश्चित, पण एवढं मोठं षडयंत्र होत असताना तुम्ही स्वस्थ कसं बसला?
बरं. बसला. हा.
खरं म्हणलं तर ह्या मागचा अनुभव लक्षात घेऊन ह्यांनी आधीच जाहीर करायला पाहिजे होतं, ही जागा आमची आहे, आमच्याकडे उमेदवार आहे ताकदवान, आम्ही उमेदवार देतोय.
लढणार. हा.
हे ह्यांनी केलंच नाही आणि शिवसेनेने मात्र यांच्यावर मात केली.
हा, बरोबर.
खरं म्हणजे या मतदारसंघामधली शिवसेनेची एकूण जर आपण हे बघितली तर त्या पार्श्वभूमीवर त्यांचा फारच धाडसी निर्णय होता आणि त्यांनी धाडसानं घेतला आणि ह्यांची काही मात्रा चालली नाही त्याच्यात मग.
निर्णय नक्की नक्की नक्की. चालेल चालेल.
म्हणजे मग हे भारले गेल्यासारखे झाले असं वाटतंय. म्हणजे एकूण आता जर नाना पटोलेंसारखा माजी खासदार असलेला अतिशय बलदंड नेता आणि धाडसी आणि आक्रमक म्हणून प्रसिद्ध आहेत नाना पटोले, ते असं म्हणतात की मी या षडयंत्रामध्ये बळी पडलो.
बरोबर बरोबर बरोबर. बळी पडलो. हा, फसलो.
भयंकर आहे. मला एकूण सगळ्या मेळाव्यातली जर तुम्ही भाषणं बघितली त्या संपूर्ण याच्यातली, तर असं दिसलं की विश्वजित कदमनी विशाल पाटलांच्या करता किती प्रयत्न केले ह्या उमेदवारीसाठी दाखवण्यास म्हणजे अशा सगळ्यांच्या भाषणामध्ये तोच मुख्य मुद्दा होता की विश्वजितने हे केलं, विश्वजितने ही माहिती वरपर्यंत सगळीकडे लढाई केली ही आणि ही उमेदवारी सांगलीला मिळावी म्हणून प्रयत्न केला.
हं. बरोबर. असं दाखवण्याचा तो एक प्रयत्न होता. बरोबर. बरोबर.
परंतु जर विश्वजितने सुद्धा एवढी ताकद लावलेली असेल, विश्वजित हे काय आता राज्यातले नेते जवळजवळ म्हणून ओळखले जातात, युवा नेते म्हणून, आणि त्यांनी सांगितलंच की वचपा काढू वगैरे सुद्धा भाषा त्यांनी वापरली, म्हणजे ते काय तसे
बरोबर आहे, बरोबर. होय होय होय. बरोबर आहे की. हां. नाही, ढिल्लं बोलले नाही ते. ते बोलले धाडसानं.
हां, ते ढिलं बोलले नाहीत, परंतु त्यांचं सुद्धा काही चाललं नाही असं म्हणायला पाहिजे मग यातनं.
बरोबर आहे की. हां. मग वचपात तुम्हाला काढायचं होतं तर पण आत्ताच का काढला नाही?
हां, बरोबर.
कारण हीच वेळ होती ना आता.
हो हो हो.
अजून एक सर गोष्ट माझ्या लक्षात आली कालच्या मेळाव्यामध्ये. खरं तर बंडखोरी ज्या उमेदवाराने केलेली आहे त्या उमेदवाराच्या नावाच्या जास्त घोषणा व्हायला पाहिजे.
हो.
पण काल घोषणा होत्या ह्या विश्वजित दादा, हां, विश्वजित कदमांच्या नावानं, विश्वजित कदम तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है.
विश्वजित कदमांच्या. हो.
मग ह्याला म्हणजे तुम्हाला नेमकं काय करायचं होतं? म्हणजे विशालला तुम्हाला दाबायचं होतं, विशालचा आवाज किती आहे ते तुम्हाला दाखवायचं होतं का, नेमकं काय करायचं होतं म्हणजे?
हं, हं. हं, हं. आणि दुसरं एक तुम्ही बघा, विश्वजित कदमांनी सविस्तर भाषण केलं.
हं.
विश्वजित कदम भाषण करून व्यासपीठावरती खाली बसायला खुर्चीवरती गेले.
हं.
त्यावेळेला श्रोते म्हणजे जमलेले कार्यकर्ते होते, त्यातला बराचसा भाग बाहेर पडायला लागला लगेच.
काय करतो? हां, उठून गेला.
उठून निघाला.
हा,
आणि उठून निघाल्यावरती खुद्द विश्वजित कदमांनी जितेश कदमना बोलवलं, तिथं जाऊन त्यांच्या जवळ जाऊन आणि सांगितलं जरा तू खाली जा, हे कर.
बरोबर. हां,
जितेश कदम खाली उतरले, त्यांनी विनंती केली कार्यकर्त्यांना, थोपवलं आणि सभेच्या ठिकाणी, मी कारण साक्षीदार आहे त्या ह्याच्या, मी तिथंच बसलो होतो त्या ह्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर परत बसायला लावलं. बरोबर बरोबर. हां,
म्हणजे विश्वजित कदमांनी किती प्रयत्न केले ह्या उमेदवारीसाठी, हा संपूर्ण एकूण आपण जर मेळाव्याचा जर हा बघितला, गोषवारा जर बघितला तर तोच होता का काय अशी शंका घेण्यासारखी सगळी एकूण परिस्थिती आहे.
हं, हं. तो तोच होता, उद्देश तोच होता. हां, बरोबर बरोबर
काँग्रेसनं ह्यातनं एक मोठा धडा घेतला पाहिजे. ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ही आपण विधानसभांच्या आगामी निवडणुकांबद्दल पुन्हा बोलणारच आहोत, त्या तर फारच मजेशीर होणार आहेत.
बरोबर आहे. होणार आहे, बरोबर आहे.
आणि मजेशीर होणार आहेत म्हणण्यापेक्षा फारच त्या म्हणजे अक्षरशः लढाईच होणार आहे सगळीकडं.
लढाई त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या नेत्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न असणार आहे.
हां, विश्वजित कदमनी इशारा दिला की आता विधानसभेच्या वेळेला लक्षात ठेवा, जिल्हा परिषदेला लक्षात ठेवा.
हं. बरोबर आहे.
तरी ते कसं आहे, एकूण जर शिवसेनेची एक पहिल्यापासूनची एक शिवसेनेची पठडी ठरलेली आहे, म्हणजे शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासूनची एक अशी पद्धत आहे ती, ते कुणाचं ऐकत नाहीत, जाहीर केलं की संपलं, ते त्यांचं ठरलेलं असतं हे.
आक्रमक भूमिका, आक्रमक आहेत. हां, असल्यापासून. एकदा जाहीर केलं की संपला विषय. बरोबर
तर तीच पठडी उद्धव ठाकरेंनी पण पुढे चालवलेली आहे त्याच पद्धतीनं.
बरोबर
आणि राऊत तर आता हे वरचे जर सगळे नेते बघितले तर संजय राऊतांपेक्षा कितीतरी सिनियर लोक हे सगळे, पण राऊतांनी ह्यांना काही <laughs> म्हणजे यांचं काही ऐकूनच घेतलं नाही आणि बेधडक बोलले त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. <laughs> ऐकून घेतलं घेतलं. बरोबर. हो हो.
आणि खुलासे करायची पाळी ह्यांच्यावरती आली की विमान आता गुजरातला नाही, आमचं इथं महाराष्ट्रातच राहणार आहे, अमुक राहणार आहे, ते राहणार आहे अशी.
हां, उतरलं. हां हां.
तर एकूण या सगळ्या प्रकारावरनं आपल्याला असं दिसतं की मुळात माझ्यासारख्या अनेक वर्ष राजकारण जवळनं बघितलेल्या पत्रकाराच्या समोर हा प्रश्न आहे की यांनी मेळावा घेतला का, आणि तो घेतल्यामुळं आणखीच संभ्रमामध्ये भर पडली.
का घेतलं? हां, लोक पडलेले आहेत. बरोबर.
ते CID पिक्चरमध्ये एक ते वाक्य आहे बघा प्रसिद्ध, तो CIDचा हा म्हणतो, दया कुछ गडबड आहे.
हां, दया. हां हां हां.
तसं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एकूणच ह्या उमेदवारीच्या ह्याच्यात म्हणजे पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं वक्तव्य, थोरातांचं, थोरात तर म्हणले महाविकास आघाडीत बिघाडी व्हायची वेळ आलेली होती एक वेळ, किंवा नाना पटोलेंचं जर वक्तव्य पाहिलं तर दया कुछ गडबड आहे असं म्हणायची वेळ आलेली आहे.
आलेली होती. बरोबर. गडबड तर आपण एकंदरीत कालच्या काँग्रेसच्या मेळाव्यावरती चर्चा केलेली आहे आणि ह्या चर्चेच्या अंतिम टप्प्यावर आल्यानंतर सरांनी जे वाक्य वापरलं की दया कुछ तो गडबड है, तर काँग्रेसच्या या मेळाव्याच्या संदर्भात आपल्याला असंच म्हणावं लागेल की कुछ तो गडबड आहे. ती गडबड नेमकी काय आहे ते निकाला मला वाटतं लोकसभा निवडणुकीचा निकाल झाल्यानंतरच आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. आपण सर आलात आपण त्याबद्दल आपल्याला धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.